जोपर्यंत हे संविधान आहे तोपर्यंत आपण असणारा देश म्हणून जिवंत आहोत हे असताना लक्षात घ्या. ए मोहन भागवत, आव्हान करतो तुला की जे संविधान बदलतोयस ते म्हणतोयस, जे संविधान बदलतोयस ते म्हणतोयस, 15 दिवसामध्ये तुम्ही दाखल केलेलं असणारं संविधान या देशामध्ये चर्चेला सुरुवात करा. बाबासाहेबांनी लिहिलंय म्हणून आम्ही म्हणत नाही. तुम्ही लिहिलेलं संविधान याच्यापेक्षा चांगलं असेल तर त्याची चर्चा होऊ द्या. आम्ही फक्त असताना संविधान बदलणार एवढंच फक्त बोलायचं आणि इथलं वातावरण तापवायचं. आम्ही संविधान बदलणार एवढंच म्हणायचं आणि वातावरण तापवायचं. धर्माच्या आधारित राष्ट्र हे कधी टिकत नाही. धर्माच्या आधारे राष्ट्र कधी टिकत नाही. राष्ट्र हे टिकतं समतेच्या जोरावरती, राष्ट्र हे टिकतं स्वातंत्र्याच्या जोरावरती, राष्ट्र हे टिकतं बंधुत्वाच्या जोरावरती.
हा जो व्हिडिओ आहे तो आदरणीय प्रकाश आंबेडकर यांच्या भाषणातील काही भाग दाखवल्याचा हा व्हिडिओ आहे. समाजाला आणि देशाला आज सुद्धा, काल सुद्धा आंबेडकर, आज सुद्धा आंबेडकरांच्याच विचाराची आणि नेतृत्वाची, व्यक्तिमत्वाची गरज आहे, याची सत्यता दर्शवणारा हा व्हिडिओ आहे. काल मुंबईला संविधान दिनाच्या निमित्तानं संविधान सन्मान महासभा मेळावा झाला, परिषद झाली, सभा झाली आणि ती सभा केवळ वंचित बहुजन आघाडी या राजकीय पक्षाची नव्हती, कारण वंचित बहुजन आघाडी हा केवळ पक्ष नाही तर ती चळवळ आहे. संविधानाची, वंचिताची, उपेक्षितांच्या सन्मानाची चळवळ आहे ती. आणि ही केवळ राजकीय पक्षाची सभा नव्हती, तर ही संविधान आणि संविधान वाचवण्याची आणि देश वाचवण्याची, संविधानाच्या सन्मानाची आणि देशाच्या सन्मानाची ही सभा होती. आणि या सभेमध्ये आदरणीय प्रकाश आंबेडकर, आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांनी RSSचे सरसंघचालक मोहन भागवत यांना आव्हान दिलं. काय आव्हान दिलं?
आदरणीय प्रकाश आंबेडकर यांनी मोहन भागवतला बोलताना भाषणामध्ये आव्हान दिलं, अरे मोहन भागवत, तुला आव्हान देतोय, हिम्मत RSSच्या सरसंघचालक मोहन भागवताला अरे तुरेच्या भाषेत आव्हान देण्याची हिंमत दर्शवणारा महाराष्ट्रातील आणि नव्हे तर या देशातील एकमेव नेतृत्व आणि एकमेव नेतामध्ये आदरणीय प्रकाश आंबेडकर होय. महामानवाचे नातू असणारे आदरणीय प्रकाश आंबेडकरांचं आव्हान RSSचे सरसंघचालक मोहन भागवतांनी स्वीकारावं. अरे हिंमत असेल तर मोहन भागवत हे आव्हान स्वीकार. कारण तसं RSS ही संघटना हे हिंमत नसणाऱ्या लोकांची संघटना आहे. ती केवळ देव, धर्म आणि जातीच्या आधारावर हिंदुत्वाच्या नावाखाली ब्राह्मणवाद टिकवून ठेवण्याचा आणि ब्राह्मणवाद वर्चस्व अबाधित राखण्याची संघटना आहे ते. हिंमत असेल तर अरे मोहन भागवतांनी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं आव्हान स्वीकारावं. आणि तुमचं कुठं लिहिलंय ना ते संविधान, या देशाचं धर्मनिरपेक्ष या देशाचं संविधान तुम्हाला मान्य नसेल तर तुम्ही जे लिहिलेलं संविधान आहे ते आणा आणि 15 दिवसामध्ये त्याची चर्चा समाज देशामध्ये चर्चा करू. घे आव्हान स्वीकारायचं. अरे संविधान म्हणजे देश. काल बाळासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य अतिशय भावलं आणि त्याची गरज आहे. हे खरं वास्तववादी ते वाक्य होतं. काय म्हणाले आदरणीय बाळासाहेब आंबेडकर? जोपर्यंत या देशामध्ये संविधान आहे तोपर्यंत आपण देश म्हणून जिवंत आहोत. हे वाक्य आहे. म्हणजे संविधान म्हणजे देश. संविधानामुळेच हा भारत हा लोकशाही देश जगाच्या पाठीवरती उभा राहिला. 26 जानेवारी 1950च्या अगोदर भारत हा देश नव्हता. 6000 जातीचा आणि विविध धर्म प्रांताचा आणि भाषेचा मिळून संस्थानिकांचा मिळून बनलेला हा समुदाय होता. संविधानामुळे लोकशाही भारत नावाचा देश उभा राहिला. म्हणूनच संविधान म्हणजे देश, संविधान म्हणजे भारत देश. आणि संविधान बदलण्याची भाषा करणं, संविधानाला विरोध करणं म्हणजे भारत देशाच्या विरोधात युद्ध पुकारणे होय, युद्ध पुकारणे होय. संविधानाला विरोध म्हणजे या देशाच्या विरोधात युद्ध पुकारण्यासारखं युद्ध पुकारणं होय. आणि संविधानाला विरोध या देशाच्या विरोधात युद्ध पुकारणं म्हणजे देशद्रोह होय. अशा देशद्रोह्यांना काल संविधान सन्मान सभे मुंबईला झालेल्या संविधान सन्मान सभेमध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आव्हान दिलं. RSSचे सरसंघचालक मोहन भागवतांनी ते आव्हान स्वीकारावं. अजूनही त्याच्यामध्ये असं म्हटलेलं होतं की धर्माच्या आधारावर राष्ट्र उभा राहू शकत नाही.
धर्माच्या आधारावर राष्ट्र उभा राहू शकत नाही. धर्माच्या आधारावर राष्ट्र उभा राहू शकत नाही. देश आणि राष्ट्र उभा राहतं ते समतेच्या आधारावर, बंधुत्वाच्या आधारावर, धर्मनिरपेक्षतेच्या आधारावर, स्वातंत्र्याच्या आधारावर. आणि हे स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय या तत्वावर राष्ट्र उभा करायचा असेल तर भारताला पुन्हा बौद्ध भारताची पुनर्निर्माण करणं गरजेचं आहे. बौद्ध भारताचं पुनर्निर्माण झालं तरच स्वातंत्र्य भारत हे स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय या तत्वावर भारत हे लोकशाही राष्ट्र उभा राहू शकेल. ते धर्माच्या आधारावर राष्ट्र उभा राहू शकणार नाही. आणि म्हणूनच भारत हे लोकशाही राष्ट्र हे समतेच्या, स्वातंत्र्याच्या, न्यायाच्या आणि बंधुत्वाच्या आधारावर उभं राहायचं असेल तर बौद्ध धम्माचं चळवळ उभा करून बौद्ध भारताचं पुनर्निर्माण करणं ही काळाची गरज आहे. आणि त्या दृष्टीनं आंबेडकरवादी राजकारण आणि चळवळीची वाटचाल सुरू झाली पाहिजे. खरं तर या देशाला संविधान आणि लोकशाही यशस्वी करायचं असेल, संविधानाचं मूल्य यशस्वी करायचं असेल तर बुद्ध आणि धम्माचा विचाराचा जनाधार या देशामध्ये वाढला पाहिजे. आणि या देशाची लोकशाही आणि संविधान वाचवायचं असेल, या देशातील बहुजन समाजाला RSSच्या तडाख्यातून, हिंदुत्वाच्या नावाखाली ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या तडाख्यातून आणि गुलामगिरीतून आणि RSSच्या तडाख्यातून बहुजन समाजाला, संविधानाला आणि देशाला वाचवायचं असेल तर संविधान, बुद्ध आणि धम्मच तुम्हाला या देशाला आणि या देशातील संविधानाला, या देशातील बहुजन समाजाला वाचवू शकेल. हे सांगणारी, हा इशारा देणारे, हे सांगणारी काल संविधान सन्मान सभा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली ती संविधान सन्मान सभा झाली. त्याच्यामध्ये ते केलेलं ते वक्तव्य, बाळासाहेब आंबेडकरांचं ते भाषण होतं. हे तत्वज्ञान सांगणारी सभा होती. त्या सभेमध्ये पुन्हा एकदा सांगतोय की त्या सभेमध्ये आदरणीय प्रकाश आंबेडकरांनी दिलेलं जे आव्हान आहे RSSचे सरसंघचालक मोहन भागवतला, आणि त्या नरेंद्र मोदीला सुद्धा नौकर म्हटलं. हे हिंमत फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकरच दाखवू शकतात. ते आव्हान स्वीकारा. काय तुमचं कुठं लिहिलंय ना RSS वाल्यांनी, हिंदुत्ववाल्यांनी जे संविधान बदलायचं आणि नवीन संविधान जे लिहिलंय ना ते दाखवा, त्याची चर्चा होऊ द्या, 15 दिवस चर्चा होऊ द्या. हे आव्हान स्वीकारा द्या, स्वीकारा हिंमत असेल तर. उगाच संविधान बदलून वातावरण तापवण्याचं षडयंत्र रचायचं हे बंद करा. अरे हिंमत असेल तर घ्या ना आव्हान, स्वीकारा, स्वीकारा आव्हान. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं आव्हान RSS Mohan Bhagwat आणि स्वीकारावं.